डोमेस्टिक व्हायलन्सचा शिकार झालाय आणि तुमच्या पत्नीने तुमच्या विरोधात डोमेस्टिक व्हायलन्सची खोटी केस दाखल केली आहे, तर अशा परिस्थितीत करायचं काय? किंवा फ्युचरमध्ये माझ्यासोबत असं होईल का अशी शक्यता वाटतीये, तर करायचं काय? नमस्कार, मी ॲडव्होकेट श्रुतिका आणि कानून कायद्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी खूप असे केसेस पाहते ज्यामध्ये लग्न होतं, काही दिवस खूप छान चालतात, पण अचानक पत्नी पतीच्या विरोधात डोमेस्टिक व्हायलन्स केस दाखल करते आणि त्याच्यामध्ये ती स्पष्टपणे क्रुॲलिटी लिहिते. आता क्रुॲलिटी म्हणजे काय असतं की त्याच्यामध्ये ती दाखवते की माझं मानसिक छळ केला जातो, मला हुंड्यासाठी त्रास दिला जातो किंवा एक विशिष्ट अमाऊंट तुझ्या माहेरून घेऊन ये असं म्हणून मारहाण केली जाते, शिवीगाळ केली जाते. ह्या पद्धतीची एक स्टोरी क्रिएट करून ती तुमच्या विरोधात डोमेस्टिक व्हायलन्स दाखल करते. तर अशा परिस्थितीत करणार काय की अशा परिस्थितीत तुम्ही लग्न जमवतानाच किंवा लग्नाचा विचार करताय त्याच टायमिंगला हुंडा घेऊ नका. आणि सपोज तुमच्या सासरच्या लोकांनी तुम्हाला खूप फोर्स केला, नाही जावई बापू तुम्हाला हुंडा घ्यावाच लागेल असा जर फोर्स केला तर तुम्ही स्पष्टपणे त्यांना सांगा की मला हुंडा घ्यायचा नाहीये, जे काही द्यायचंय तुम्ही तुमच्या मुलीला द्या, तिच्या अकाउंटला द्या, माझ्या अकाउंटला मला काही एक रुपया नको. असं केल्याने तुमच्याकडे एक एव्हिडन्स तयार होतो, तो तुम्ही तुमच्या इन फ्युचर केस झालीस तर तो एव्हिडन्स तुम्ही कोर्टामध्ये दाखल करू शकता आणि तुमच्यावर झालेली खोटी एफ आय आर ही सिद्ध करून घेऊ शकता. धन्यवाद.